चला तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला तुमचं एखादं ब्लाऊजचं काम किंवा ब्लाऊज तुम्हाला पोर्टर कसे करायचे हे शिकवते. तर नमस्कार मंडळी, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही या आधीचा व्लॉग जर पाहिला असेल तर मी काल रात्री 2 ब्लाऊज कट करून काही स्टिच करून ठेवले आणि आता मी हे करते इस्त्री आणि हुकलूक करायचे होते. हुकलूक केल्यानंतर मी इस्त्री केलेत आणि पोर्टरसाठी इकडे बुकिंग करून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आपण पोर्टरला बुकिंग केल्यानंतर आपला ॲड्रेस, कस्टमरचा ॲड्रेस टाकायचा असतो आणि मग त्यांच्याकडून एक माणूस येतो की जो आपल्याकडनं पिक करून तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचे ब्लाऊज किंवा तुमचं जे काही मटेरियल असेल ते पोहोच करायचं असेल त्या ठिकाणी तो पोहोच करतो. तर माझं सकाळी सगळं उठून मी आवरलं आणि त्यानंतर हे ब्लाऊज मला एक 10-10:30पर्यंत पोर्टर करायचे होते. तर मी इकडे पोर्टरची ऑर्डर बुक केली आणि साईड बाय साईड ब्लाऊजला हुक I लावून घेतले, कारण साधारणतः त्यांनी ऑर्डर वगैरे घेतल्यानंतर त्यांचा एम्प्लॉई कुठे असेल वगैरे त्यावरती आपल्याला अंदाज येतो, 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 5 मिनटात येणार, 10 मिनटात येणार, त्या पद्धतीने. मग ते आले आणि ब्लाऊज घेऊन गेले आणि कस्टमरला वेळेवर त्यांच्या त्यांच्या ॲड्रेसवरती पोहोच केले. तर आता बघूया पोर्टर कसं करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा पोर्टरचं ॲप्लिकेशन तुमच्या फोनमध्ये असायला हवं, ते ओपन करायचं. त्यानंतर इथे समोर 2 ऑप्शन दिसत आहेत, तर टू व्हीलरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि जे वरती ग्रीनमध्ये दिसतं आहे तिथे मी माझा ॲड्रेस टाकलेला आहे, तुम्हाला तिथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे जर तुम्ही पोर्टर करणार असाल तर. आणि जिथे रेड आहे तिथे तुम्हाला कस्टमरचा ॲड्रेस टाकायचा आहे, जो काही असेल तो. आता हा मी रँडम ॲड्रेस टाकून देते तुम्हाला दाखवण्यासाठी. प्रॉपर ॲड्रेस म्हणजे बिल्डिंगचं नाव किंवा एरियाचं नाव किंवा एनी अदर. आता मी सिटीमध्ये, त्यामुळे मी डिरेक्टली बिल्डिंगचं नाव आणि एरियाचं नाव टाकलं, लोकेशन सेट झालं. त्यानंतर पुन्हा आतमध्ये इन डिटेलचा ॲड्रेस टाकावा लागतो. तर इथे बघा, ही विंडो बदलल्यानंतर इथे इन डिटेल ॲड्रेस हा मला इथे टाकायचा आहे, म्हणजे कस्टमरचा फ्लॅट नंबर, विंग, सोसायटीचं नाव हे मी वरच्या कॉलममध्ये टाकते. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये मला कस्टमरचं नाव टाकायचं आहे. सो जस्ट एक्झाम्पल मी माझ्या वहिनीचं नाव इथे टाकलं आहे. आणि तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला कस्टमरचा फोन नंबर टाकायचा आहे. इथं यूज माय मोबाईल नंबर, जर तुम्हाला कस्टमरचा नंबर वगैरे नसेल टाकायचा तर तुम्ही स्वतःचंसुद्धा इथे टाकू शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते तुम्हाला कॉल करतील ते कस्टमरला करण्याऐवजी. सो बेटर राहील की तुम्ही कस्टमरचं नाव नंबर टाकून दिलं तर डिरेक्टली ते ॲड्रेस जर काही सापडला नाही तर ते कस्टमरला कॉल करतात.
असं केल्यानंतर, पूर्ण फिल केल्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीड करायचं. कन्फर्म अँड प्रोसीड केल्यानंतर पुढे तुमचं जे काही किलोमीटर असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे चार्जेस. आता हे साधारणतः 3 किलोमीटरवरचा मी ॲड्रेस टाकला होता, तर 72 रुपीज इथे दाखवतात. आणि बऱ्याचदा काय होतं, त्यांना ट्रॅफिक लागलं किंवा एनी अदर थोडंसं लाँग रूटनं लोकेशन वगैरे नेलं किंवा त्यांनी रूट बदलला तर चार्जेस इथे वाढतातसुद्धा. सो हे गृहीत धरून चालायचं. सो साधारणतः 3 किलोमीटरवरती 72 रुपीज दाखवलेले आहेत. सो मी काल ज्या कस्टमरला केलं होतं ते इथे वरती दिसतंय. सो 127 रुपीज काल त्या कस्टमरला लागलेले आहेत, जे मी आज पोर्टर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला पोर्टर करायचं आहे सिम्पली आणि सोप्या पद्धतीने. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. खूप मैत्रिणींनी मला कमेंट केलं होतं की ताई पोर्टर कसं करायचं हे एकदा दाखव. तर छोटीसा प्रयत्न मी केलेला आहे की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो बघा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंट करून, आणि माझं बघून कोणी कोणी कस्टमरला पोर्टर केले ते सुद्धा सांगा. सो चला आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे काम करण्यासाठी. तर आज भरपूर काम करायचं ह्या हिशोबाने मी सगळं काम एकदम व्यवस्थित क्रॉस चेक केलं की हे नवरीचे ब्लाऊज होते, तिने 2-3 पिशव्या आणून दिल्या होत्या, तर त्यातले कुठले ब्लाऊज कोणाचे कसे काय कुठल्या मापावर शिवायचे सगळं काढून ठेवलं. त्यानंतर भरपूर कामं अशी पेंडिंग होती. तर पहिल्यांदा म्हटलं हे नवरीचं काम आणि अजून एका कस्टमरचं काम होतं की ज्यांचे बऱ्यापैकी जास्त ब्लाऊज होते. एका कस्टमरचे 10 ब्लाऊज होते, एका कस्टमरचे 8 ब्लाऊज होते आणि नवरीचे जवळजवळ 13-14 ब्लाऊज होते. असं बरंचसं काम मी एक शॉर्टलिस्ट करून घेतलं की असं विचार केला की आता कोणाचं काम पहिल्यांदा घ्यायचं, अस्तर आणलेत का, फॉल आणलेत का, दोरे आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर चेक केल्या. बघा लक्ष द्या, कारण पुढचे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण मी जे काही बोलते मी सगळ्या गोष्टीची आधी प्रिपरेशन करते, त्यामुळे माझे ब्लाऊजसुद्धा फास्ट होतात आणि कस्टमरलासुद्धा वेळेत जातात. तर काल रात्री मी हा एक ब्लाऊज कट करून ठेवला होता, हा दाखवायला ॲक्च्युली विसरले. स्लीवलेस ब्लाऊज होता आणि एक कस्टमरला आज दुपारपर्यंत द्यायचा होता, तर मी म्हटलं स्लीवलेस ब्लाऊज हार्डली अर्ध्या तासामध्ये होऊन जातो. सो मी कटिंग करून ठेवला होता, बॅक आणि फ्रंट व्हीनेक होता याचा. सो तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हा स्टिच केलेला आहे आणि याला मी बो लावलेला आहे बॅक साईडला आणि प्रिन्सेस कट आहे. तर तुम्ही विचारा ना त्याची शिलाई किती घेतली, तर याची शिलाई मी 400 रुपये घेतलेली आहे, स्लीव्ज लावले नाही म्हणून. आणि अगदी सिम्पल होता, फार वेळ पण नाही गेला माझा. हुकलूक लावून झाले आणि कस्टमरला मी हा ब्लाऊज दुपारीच दिलेला आहे 1-1.5 वाजता. आज बऱ्यापैकी कामं उरकली. सकाळी उठल्यानंतर घरातलं सगळं आवरून तो एक ब्लाऊज, ते 2 ब्लाऊज केले. साडीला फॉल पिक ऑलरेडी लावला होता. त्यानंतर ते पोर्टर केलं. पोर्टर केल्यानंतर आज शॉर्टलिस्ट केले की उद्यापासून कुठले ब्लाऊज घ्यायचेत, कारण आज दिवसभराचं तर कटिंग माझ्याकडे ऑलरेडी रेडी होतं की ज्याच्यामध्ये मला ब्लाऊज स्टिच करायचे होते.
त्यातलं हे एक ब्लाऊज मी दुपारपर्यंत केलं. त्यानंतर पुढचे दोन ब्लाऊज घेतलेले आहेत स्टिचिंगला. तर कटोरी blouse me most of the time फॅब्रिकवरतीच cutting करते, कारण मला ते खूप इझी जातं आणि खूप सोपं झालेलं आहे माझ्यासाठी. म्हणजे मी पेपर पॅटर्न वापरण्यापेक्षा मला डिरेक्टली ह्याच्यामध्येच मी फास्टमध्ये कटिंग करते आणि कस्टमरचं ब्लाऊज जर मापाचं असेल किंवा बॉडीवरती जरी मेजरमेंट असेल तरी मला खूप सोपं जातं. सो मी नेहमी अशाच पद्धतीने कटिंग करते. बऱ्याच जणी मला विचारतात नेहमी की तू कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं कटिंग करते, तर मी नेहमी डायरेक्ट अस्तरवरतीच कटिंग करते. आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई आत्ता मी केलेली आहे 400 रुपये सिम्पल. आणि pattern, sleeves pattern, back neck pattern असेल तर मग 50, 100, 150 रुपये त्याप्रमाणे वाढले जातात. सो हा ब्लाऊज व्यवस्थित असा कटिंग केला अस्तरवरती. त्यानंतर मेन फॅब्रिकवरती सुद्धा कटिंग करून घेतलं. आता ह्या ब्लाऊजचं बॉडी मेजरमेंट घेतलं होतं, त्यामुळे मी बॉडीवरून जे काही मेजरमेंट घेतलं होतं त्याचंच कटिंग करून घेतलेलं. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या मला नेहमी कमेंट्स येतात असतात की ताई तू नवीन नवीन काही गोष्टी ज्या काही स्वतःसाठी यूज करते, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल आता मी पोर्टर वापरते, कारण माझ्याकडे बऱ्यापैकी ऑनलाईन कस्टमर आहेत की जे मला पोर्टरने ब्लाऊज पाठवतात, पीस पाठवतात ब्लाऊजचे, आणि ऑनलाईन मी त्यांच्याकडनं माप घेते. आता ऑनलाईन माप कसं घेते, तर याआधी कस्टमरने जी काही मला ऑर्डर दिली असेल आणि फ्युचरमध्ये जर कस्टमर ऑर्डर देणार आहे हे आपल्या लक्षात आलं तर कस्टमरला एक साधासा मेजरिंग टेप गिफ्ट करायचा, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा कस्टमरला तुम्हाला काम द्यायचं असतं तेव्हा कस्टमर तुम्हाला डायरेक्टली ब्लाऊज पीस पोर्टर करेल आणि कस्टमरला माप कसं घ्यायचं हे तुम्ही ऑनलाईन शिकवू शकता. जसं की एक व्हिडिओ कॉल करायचा आणि त्यावरती सांगायचं कस्टमरला की हे माप घेऊन द्या, ते माप घेऊन द्या, आणि कस्टमरला एक रेफरन्सला ब्लाऊज मागायचा. अशा पद्धतीने तुम्ही काम करून कस्टमरला रिटर्न बॅक पोर्टर करू शकता आणि तुमचं काम घर बसल्या होऊ शकतं. आणि घर बसल्या कस्टमर तुमच्याकडे न येता किंवा तुम्ही कस्टमरकडे न जाता तुम्ही तुमची कमाई सुरू ठेवू शकता. सो ही ट्रिक आवडली असेल तर नक्की मला सांगा की ही ट्रिक ताई आवडली म्हणून, कारण मी बऱ्याचदा माझे ऑनलाईन कस्टमर अशाच पद्धतीने घेते. असा होता माझा आजचा दिवस. दिवसभरामध्ये जे काही काम केलं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवीन नवीन ट्रिक्स आणि ट्रिक्स तुम्हाला पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील. आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस केलं तर रेग्युलर येणारा माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला लवकरात लवकर मिळेल. चला मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्लॉगसोबत. Bye bye.